जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, चांगली मोठी मोहरी काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळते.
आई, बाबा, मारू नका मला. आई, आई, मला जगायचंय ग. मला खूप खूप मोठं व्हायचंय ग. राणी लक्ष्मीबाई, देवकी, जानकी, मला सावित्रीबाई व्हायचंय ग. बाबा, मला जगायचंय हो. या जगात स्वतःच एक वेगळं अस्तित्व निर्माण करायचंय हो. मला जगायचंय हो, मला जगायचंय. आई, बाबा, माझा श्वास गुदमरतोय. आ आ आई.
आई पाहिजे, ताई पाहिजे, पत्नी पाहिजे, तर मुलगी पाहिजे. जर आई पाहिजे, ताई पाहिजे, पत्नी पाहिजे, तर मुलगी पाहिजे. जर आई पाहिजे, ताई पाहिजे, पत्नी पाहिजे, तर मुलगी पाहिजे, तर मुलगी पाहिजे, तर मुलगी पाहिजे.
तर मुलगी पाहिजे.
कधी आई शिवाय कुणाचा जन्म झाला का सांगावा. कधी आई शिवाय कुणाचा जन्म झाला का सांगावा. मग कशास तुम्ही करता स्त्री जन्माचा दुरावा, स्त्री जन्माचा दुरावा.
आई पाहिजे, ताई पाहिजे, पत्नी पाहिजे, तर मुलगी पाहिजे. जर आई पाहिजे, ताई पाहिजे, पत्नी पाहिजे, तर मुलगी पाहिजे, तर मुलगी पाहिजे. जर घरात जिजाऊ असेल तर अंगणात शिवाजी दिसेल. जर घरात जिजाऊ असेल तर अंगणात शिवाजी दिसेल. कधी आई शिवाय कुणाचा जन्म झाला का सांगावा. मग कशास तुम्ही करता स्त्री जन्माचा दुरावा, स्त्री जन्माचा दुरावा. आई पाहिजे, आई पाहिजे, पत्नी पाहिजे, तर मुलगी पाहिजे. जर आई पाहिजे, ताई पाहिजे, पत्नी पाहिजे, तर मुलगी पाहिजे, तर मुलगी पाहिजे, तर मुलगी पाहिजे, तर मुलगी पाहिजे.
मिस्टर, तुम्हाला मुलगी झाली आहे.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह. रा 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 रू रा रा रू रा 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 रू.
हॅलो.